मूड नाही जण नाही जास्त.
हा जण नाही. Hello friend, good morning, welcome to my new blog.
हा त्यायचा
आता आम्ही सकाळी सकाळी उठलोय, सगळीकडे अंधार अंधार पाठीमागं तुम्हाला दिसत असेल, कारण आम्ही चाललोय रनिंगला, मी आणि भोऱ्या. बरं तोंड कुठे ऐ आणि चाललोय याचं फ्री फायर खेळायचं काम आहे का? फ्री फायर खेळतो गडी. काय रे हा, अरे तुला काय कळत का?
अरे गबस गबस.
तू रनिंगला आलाय आणि खुशाल फ्री फायर खेळतो.
अरे मी देशा कोणी इंडियाची खेळतोय.
अरे काय इंडियाच खेळतो, <laughs> तुला काय अक्कल नावाचीच आहे का? आता वाजले पाच मित्रांनो, आणि पाच वाजता आम्ही उठून आलोय, म्हणजे मी उठून आलोय पाच वाजता. हा किती वाजता उठून आलाय काय माहिती.
मी एक वाजल्यापासून जागा आहे.
आणि हंबाळ्यातून माझ्याकडे पाय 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 आलाय. रनिंग वगैरे करून येऊ मस्त पैकी, तुम्ही पण बघा. याच्या आधी पण रनिंग करीत होतो, जवळजवळ भरपूर दिवस झाले, बट आता पळवतोय का नाही काय माहिती यार. कारण मी आहे ना तुम्हाला बोललो होतो एकदा का मी फॉरेस्टचा पेपर काढलाय, त्याच्याकरता तर फॉरेस्टचा पेपर काढला ना, त्याच्यामुळे माझा रनिंग ग्राउंड तर येणारच आहे, मग त्याच्यामुळे रनिंग तर करावं लागणारच आहे. मी कडाला आहे ना, नाही तर काय कुठं व्हायचं. गाड मला आली, ट्रॅक्टर आला ट्रॅक्टर, त्याच्यामुळे आता प्रॅक्टिस चालू केली, थोडंसं रनिंग वगैरे करू, बघू काय होईल काय नाही. पेपर तर निघलाच आहे. तुमचा आशीर्वाद राहू द्या माझ्या पाठीशी, माझी मेहनत राहील, बघू काय होते पुढचं. शेवटी नशिबाचा भाग आहे आता, नाही का. पळतो काय रा गेला काय रा. आता पहिला दिवस आहे त्याच्यामुळे थोडं नाजूकच पळायचे, ज्यादा काही पळायचं नाही. बट सोळाशे मीटर तरी पळूच, कारण पाच किलोमीटर आहे मला. आता याला यो आर्मीची प्रॅक्टिस करतोय आणि मी फॉरेस्ट गार्डची प्रॅक्टिस करतोय, कारण माझा आर्मीचा वय निघून जाईल. आता बोहऱ्याची जर्नी कशी राहते काय ना आर्मी बद्दल?
पाय दमले माय.
दमले
अरे का मळ्यातून गावात, गावातून इकडं आलोय, कुठं आलोय काय ना, मीच रोड विसरलोय.
बोहऱ्या आला अतिशय गरम झालं यार मला, लय लय म्हणजे लय गरम झाले, जर्किन काढावं लागणार आहे. लय दिवसातून पळालोय मित्रांनो, लय म्हणजे लय कसतरी होतंय, सवय नाही राहिली पळायची. पण तरी एवढं नाही होत. मला वाटलं पाय दुखतो काय, बट नाही दुखला. पहिला डावा दुखत होता, आता उजा दुखायला लागला नॉर्मल नॉर्मल. आपण ज्योत आणायला गेलतो ना त्यावेळेची गोष्ट आहे, त्यावेळी तेव्हापासून माझा पाय दुखत होता, त्याच्यामुळे मी रनिंग स्टार्ट नव्हती केली, कारण मला पळताच येत नव्हतं. तुम्ही बघितलंच होतं व्हिडिओमध्ये मी कसलं लंगडत लंगडत चालत होतो, तेव्हापासून तर आतापर्यंत मला चालतच नव्हते. त्याच्यात माय माझ्या बोटात मोजे नाही यार, मला त्यावेळेस मोजे फाटले होते, माई फाटून गेले, मला मोजेत नाही राहिले, बिना मोजेतच पळालो मी. लय वेगळंच वाटत आहे. कसं काय वाटत मग?
उद्यापासून बंद.
हो
मूड नाही येत पळायला, जण नाही जास्त.
हा जण नाही, तुला का जण लागत आहे?
मूड नाही येत पळायला.
उद्यापासून बंद
पांड्याला बोलितो आता उद्या. पांड्याला गेलो उठवायला मी, म्हणे मला बुट्टाच नाही लागला, कारण ठोकायला आलं मग त्याला सोडून मी.
मग. बरं कसं काय वाटतं पळाले
फ्रेश वाटत एकदम.
आहे की नाही? बरं मोबाईल पण घेतलाय बरं का,
यायला काय चव्हाण दिसत तरी याच्यात.
माझ्या बाकी क्लीन दिसत आहे.
ए चमकू नको ना, दोन मिनिटं काढ ना.
चमकू नको माझी मा, मी ब्लॉग शूट करू राहिले तर चमकू नको माझी. बरं चला आता थोडंसं वर्कआउट करू आणि मग जाऊ घरी. हाडकं मोड राहिली माही, हाडकं मोडा त्या कडाकड कडाकड, नाही नाही मार्क मोडून.
दोन तीन चार चारच काढले का? लाज नाही वाटत का?
शुभ अकरा काढला, अकरा अकरा काढले शुभा.
हा शुभ आकडा अकरा आहे का?
अरे अकरा काढले शुभा.
चार काढले म्या मोजले.
कान पडा आठ पासून मोजायला आला म्हणतो चार वाजे अकरा सात तुम्हाला सात आठ.
चार काढले. अय आठ पासून मग काय बारा होते का? काय अबो.
अरे मी मी मायापाशी दागा नको करू, तुला सांगतो, तुला तिकडे सोडून येईन मी उद्या.
हा मी म्हणलो एक दोन दे तिकडे सोडून. तू काय किती फास्ट पळशील?
अरे लय फास्ट मी वाऱ्यासारखा आता बुंग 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 जाईन निघून. काय जणांना काय वाटत एक्साइटमेंट एवढी राहते ना, पन्नास पन्नास दिवस मारायच्या, दोन दोन किलोमीटर पळायचं पहिल्या पहिल्या. मग दुसऱ्या दिवशी काय होतं, माम का दुखत, मातम का दुखत, मग फलाना दुखत, मग हे दुखत आहे बऱ्यासारखं. चला मित्रांनो घरी जाऊ आणि मग डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटेल मी साडेपाच वाजता. मग आपलं ब्लॉग कंटिन्यू करू. इथून पुढे ना प्रयत्न करू डेली ब्लॉगिंग करायची असं म्हणते, बट आपण आहे ना डेली ब्लॉगिंग स्टार्ट करणार आहे. बरं आता नाही, पण डायरेक्ट चॅलेंज घेणार आहे, तीनशे पासष्ट दिवसाचं चॅलेंज घेणार आहे. तुमचा सपोर्ट पाहिजे फक्त, तुम्ही सपोर्ट करा.
ताऊ गुड मॉर्निंग. चल इकडे इकडे.
<laughs> हसत आहे तिचं एवढं लय भारी, उठल्या उठल्या हसणार म्हणजे हसणार. मित्रांनो आठ वाजले आणि आंघोळ वगैरे करून रेडी झाले मस्तपैकी. आणि पिल्लू पण उठले झोपातून, बघितलंच तुम्ही, ती झोपातून उठली लगेच हसायला लागली. एकदम माणसाचं मन एकदम फ्रेश करते यार. काय असो बारीक मुलं यार लय म्हणजे लयच गोड असते मित्रांनो. नुसतं हसलो ना तरी माणूस असं प्रसन्न होतं आणि म्हणजे आनंदी होतं मनापासून. किती मनात राग असला ना तरी पण माणूस आनंदित राहत. तेवढं सकाळ सकाळी का आला तुला तर व्हावंच शाळेत नाही जायचं म्हणलं, आता काय वालवर तोडायची म्हणलं, आता काय नाश्ता बिष्टा केला होता?
वालवड तोडायची आम्हाला शाळेत मध्ये. नाही अजून.
मी नाश्ता करतो आता. काय नाश्ता? पावणे सहा वाजले आणि घरी आले, तोंडात परी वगैरे धुतले, फ्रेश वगैरे झाले मस्तपैकी. आणि माझं पिल्लू मस्तपैकी झोपले. आणि मित्रांनो एक गुड न्यूज आहे, उद्यापासून बहुतेक नाईट चालू होणार आहे, त्याच्यामुळे आपले रेग्युलर ब्लॉग येण्याची शक्यता आहे. कुठे चालली कामाला चालली?
हम्म.
कुठे?
कारखान्यात.
कारखान्यात?
नाईटला चालली यायचं.
हा जा मग जा. तू नका कशी आहे रे बा, <laughs> कशी आहे नक आकडे तिकडे. निघलो होतो, इथं झालं चहा प्या चहा प्या, माझी शपथ आहे तुम्हाला, चहा प्या चहा प्या. आणि आता एवढंच भांडत होती, मी भांडलेला व्हिडिओ घेतला नाही.
<laughs> तर तर आम्ही भांडत बिंडत काय नाही ग.
पाहू एकच गोठले झाला मला एवढा चहा नाही, एवढं नको मला.
जेवढं प्यायचं शपथ म्हणजे जेवढं दिलं तेवढं प्यावं लागत.
काय शक्ती देते काय काय चहाला कुठे शक्ती देते काय, मला नाही आवडत ती.
पण तुम्ही कधी माझ्या शब्दाचा मान राखते नाही, मला लय राग येतो.
मळ्यात पोहोचले, मकाच दाखवा आलो मित्रांनो, कारण मका भारी, सॉरी तेच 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 दाखवते. बट आता पाण्यावाले आहे, मका पाणी भरावं लागणार बरं का हिला. आता बरोबर किती वाढल्यासारखे वाटत ती, गोड गोड सुंदर. चला मका तर बघून झाली, आता वरतीली बघून येऊ. पप्पांनी त्यांनी पेरली, मी बघितली नाही काहीच नाही. माझं खास कारण त्यासाठी चालू होतं मी, कारण ते बांधायचं वगैरे राहिलंय का काय काय माहिती, कारण पप्पांनी त्यांनी पण चक्कर नाही ना मारला परत, आणि मी पण नाही मारला, त्याच्यामुळे बघून येऊ.
वय ना स्टिंग घेऊन ये, पैसे पैसे घाल जरा, तुला काय कळतं का नाही रे?
माय फोन
हा हा खोल चल फोन पे पाहू पाहू बरं.
फोन पे त्याला एटीएम नाही द्याला. <laughs> दरबार खिशात ठेवू दोन मिनिटं दे पैसे.
पैसे पैसे नाही, तू पैसे पैसे घाल ना बा, जरा पाहत ना.
मरणा तसाच पे ना कोरडा मरणा तसाच.
पिऊच नको, चल मरू दे, पिऊच नको, मला बाज नाही. बोलावलं त्याच्या पप्पानी, त्याच्यामुळे तिकडे चाललाय तो. म्हणजे बोलावलं नाही त्याला, तो चाललाय स्टिंग आणायला, त्याला मानवलंय मी. तो आता स्टिंग घेऊन येऊ राहिला मस्तपैकी, स्टिंग वगैरे पिऊ. आला बा बोरा मस्तपैकी स्टिंग वगैरे घेऊन. हा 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 ओके.
बॉक्स सगळं आणलेलं आहे.
कोल्ड्रिंक्स वगैरे पिऊन झाले मस्तपैकी. आता घरी जायचंय, कारण पिल्लू उठून परत पर्यंत त्यांना स्वयंपाक करायचा आहे. घरी पोहोचलोय. हे पाहिलं का पळत पळत आले.
काय रे, आता तू तर परत परत आला भो. अच्छा काय रे, चल उभं राह, उभं राह.
आया अय्यो बाबू, तू कधी उठला रे? गुड मॉर्निंग कधी झाली? गुड मॉर्निंग कशी झाली? मस्त मस्त झाली काय? पेरू कोणी आणली?
मी आणली बाबा तिथून तोडून डोंगराच्या.
हा का, चांगले नाही पण हे पेरू मागच्या वेळेस आणले होते चांगले लागते, लय ब्या याच्यात. काय भाजी बनवते बहिणी?
काय बनवू?
काय बनवते मी? काय चाललंय नियोजन तर?
चाललंय कांदा, बोंबील कांदा.
डाळ कांदा. सव्वा आठ वाजले आणि जेवण वगैरे रेडी झाले. आता जेवण वगैरे करू. आतापर्यंत पिल्लूलाच खेळत होतो, तिला आज लय म्हणजे लय खेळली ती आज. इकडून उड्या मार तिकडे, तिकडून उड्या मार इकडं. आणि मी म्हणलं का बोट काढतो आणि लगेच काढी, आता घाबरायला लागली जरा जरा.
पण कोणता बोट काय सगळं सांगा ना.
हा हा तोंडातलं बोट त्या चूक येते ना बोट, तर तिला म्हणलं का बोट नको घालू, आरडलं का लगेच बोट काढी. जेवायला मस्त पैकी बोंबील भाजी, बटाटा आणि कांदा बिंदा आहे त्याच्यात, बाजरीची भाकर. जेवण वगैरे झाले मस्तपैकी, पोट भरून जेवले. आता आपला ब्लॉग आता इथंच एंड करू. छोटासाच ब्लॉग आहे. आजकाल आहे ना छोटे छोटेच ब्लॉग होऊ राहिले. आणि आता उद्या सकाळी परत लवकर उठावं लागेल, कारण रनिंग स्टार्ट केली ना त्याच्यामुळे मग लवकर उठावं लागेल आणि रनिंगला जावं लागेल. उद्याचं नियोजन बघू काय आहे काय नाही. कामावर बहुतेक जर नाईट जर असली ना मग भारी होऊन जाईल. मग उद्या उद्या मला मग डबल राहील, डे आणि नाईट राहील. त्यानंतर मग डेला आपण मस्तपैकी ब्लॉग शूट करता येईल, भारी भारी ब्लॉग शूट करू. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.